माझे नाव विद्या मोहन मोरे. शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा डेणे तलईपाडा. इयत्ता चौथी, विषय मराठी. धड्याचे नाव गुणग्राहक राजा. प्रश्न पहिला, गजानन हा कोणाचा मुलगा होता? प्रश्न दुसरा, महाराजांनी कोणाला राजवाड्यात बोलावले? प्रश्न तिसरा, महाराजांनी पोरांना कुठे बोलावले? प्रश्न चौथा, काळू कोणाचा मुलगा होता? प्रश्न पाचवा, विद्याधिकाऱ्यांनी कोणाला राजवाड्यात आणले? प्रश्न सहावा, कोणी पोरांना राजवाड्यात आणले? प्रश्न सातवा, राजवाड्यात कोण कोण आले होते? प्रश्न आठवा, कोणाला काळजी वाटू लागली? प्रश्न नववा, महाराजांनी आणि राणीसाहेब पोरांना घेऊन कुठे गेले? प्रश्न दहावा, राजवाड्याच्या समोर काय होते? धन्यवाद.
श्री जयदेव मोरे. शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा डेणे तळईपाडा. इयत्ता तिसरी, विषय मराठी. धड्याचे नाव स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा. पहिला प्रश्न, डेबूला कशाची हौस होती? दुसरा प्रश्न, डेबूचा जन्म कुठे झाला? तिसरा प्रश्न, आई डेबूला कुठे घेऊन गेली? चौथा प्रश्न, संत गाडगे महाराज यांचे खरे नाव काय होते? पाचवा प्रश्न, डेबूच्या दुसऱ्या पायात काय होते? सहावा प्रश्न, मामाच्या शेतावर कोण कष्ट करू लागले? सातवा प्रश्न, गाडगे महाराज यांनी मनात काय ठरवले? आठवा प्रश्न, लोकांचे ऐकणे कोणाला आवडत नव्हते? नववा प्रश्न, भजन करताना कोण फिरत लागले? धन्यवाद.
लावण्या दीपक मोरे. शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा डेणे तळईपाडा. इयत्ता चौथी, विषय मराठी. धड्याचे नाव गुणग्राहक राजा. प्रश्न पहिला, महाराजांनी पोरांना कुठे बोलावले? प्रश्न दुसरा, पोरांना राजवाड्यात कोणी बोलावले? प्रश्न तिसरा, वार्ता कुठे पसरली? प्रश्न चौथा, गल्लीत काय पसरली? प्रश्न पाचवा, घरच्यांना का काळजी वाटत होती? प्रश्न सहावा, पोरांच्या मनात काय वाटले? प्रश्न सातवा, सोफे कशाला ठेवले होते? प्रश्न आठवा, महाराजांनी कोणाला जवळ बोलावले? प्रश्न नववा, महाराजांनी बक्षीस म्हणून काय दिले? प्रश्न दहावा, काळू कोणाचा मुलगा होता? धन्यवाद.
माझे नाव भूमी कमलाकर तरे. शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा डेणे तलईपाडा. इयत्ता तिसरी, विषय मराठी.
धड्याचे नाव स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा. पहिला प्रश्न, डेबूला कोणते काम करायला आवडायचे? दुसरा प्रश्न, आई डेबूला कुठे घेऊन गेली होती? तिसरा प्रश्न, डेबूचा जन्म कुठे झाला होता? चौथा प्रश्न, मामाच्या शेतात कोण कष्ट करत होते? पाचवा प्रश्न, संत गाडगेबाबाचे नाव आई बाबांनी काय ठेवले? सहावा प्रश्न, कोण भिक्षा मागत होते? सातवा प्रश्न, लोक डेबूला काय म्हणत होते? आठवा प्रश्न, डेबू राहत होते ते कोणते गाव होते? नववा प्रश्न, डेबूला कशाची हौस होती? दहावा प्रश्न, डेबू कुठे भिक्षा मागायचा? धन्यवाद.